Yes, perfect. बघा किती मस्त टेम्पटिंग अगदी दिसते आहे, अगदी परफेक्ट झालेला आहे आणि सगळं आपला मसाला किती मस्त कोट झालेला आहे याला. रेस्टॉरंट स्टाईल भाजी म्हटलं की आपल्याला असं वाटतं की बापरे फार किचकट असेल हे, पण असं अजिबात नसतं. थोडं बेसिक प्रिपरेशन जे आहे ते आपण तयार केलं की अगदी घरच्या घरी आपण मस्त तयार करू शकतो आणि कितीतरी चांगल्या पद्धतीने आपण घरी बनवू शकतो. आणि ही भाजी तुम्ही अगदी साध्या पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. असं काही नाही की ही भाजी खायला तुम्हाला नान पाहिजे किंवा तंदूर पाहिजे. ही भाजी तयार करताना आपण अगदी मसाले जे आहे ते घरी फ्रेश तयार केलेले आहे, त्याच्यामुळे याचा स्वाद जो आहे तो अप्रतिम होतो. आणि एकदा तुमचं प्रिपरेशन तयार असेल ना तर भाजी जी आहे ती अगदी पटापट तयार होते. आणि याच्यात वापरलेले सगळे मसाले पण अगदी रोजच्या आपल्या घरी असतातच. हे सगळे मसाले आपण याच्यामध्ये वापरतो, काही फार वेगळ्या मसाल्याचा वापर याच्यामध्ये होत नाही. आणि एक मस्त परफेक्ट अशी रेसिपी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, तेही चांगल्या प्रतीची. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण kadai mashroom masala बनवतो आहे. म्हणजे नाव ऐकून असं वाटतं ना की बापरे रेसिपीला भरपूर वेळ जाणार आहे, पण असं अजिबात नसतं. आपण एकदा ठरवलं की आपल्याला काहीतरी करायचं तर अगदी सोपं होतं आणि तसंच या रेसिपीचं आहे. आणि काहीतरी चेंज, आपण एरवीच्या भाज्या तर नेहमीच करतो, पण घरच्यांना काहीतरी वेगळं असं खावंसं वाटतंय किंवा आपली पण इच्छा होते कधी कधी असं खायचं, तर असंच या रेसिपीचं झालेलं आहे. आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. kadai mashroom masala बनवण्यासाठी मी इथे 400 ग्रॅम Button Mashroom घेऊन घेतलेले. हे आपण जेव्हा विकत आणतो ना तेव्हा असे छोट्या मोठ्या आकारात असते, काही मोठे असतात काही छोटे असतात. आणि ॲक्च्युली काय झालं ना, मी आणून ठेवले हे बरेच दिवस झाले, पण याचं टर्न आलं नाही भाजी करायची म्हणून आणले होते तेव्हा छान असे व्हाईट होते, म्हणजे चांगले असे व्हाईट पाहून घ्यायचे म्हणजे ते चांगले असतात. त्याच्यामुळे 2-3 दिवस झाले हे आहे म्हणून थोडासा रंग याचा चेंज झालेला आहे. आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर याला ना जवळपास 15 मिनिट वगैरे असंच पाण्यात ठेवून द्यायचं. आणि तुम्ही बघू शकता मी याला 20 मिनिट पाण्यात ठेवलं होतं. बघा किती घाण पाणी निघतंय. आता हे सगळं पाणी फेकून द्यायचं आणि परत याला 2 स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. या मशरूमला मी कट नाही करणार आहे, काही छोट्या मोठ्या आकाराचे मशरूम आहे. काय होतं ना नंतर ते श्रिंक होतं, आपण जेव्हा त्याला शिजवतो ना मशरूमला तर ते छोटे होऊन जातात, म्हणून मी याचे पीस नाही करणार आहे. पण ज्या मशरूमला ना थोड्या दांड्या मोठ्या आहे बघ, थोड्याशा मी कट करून घेते बस.
बाकी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मोठ्या याचे 2 पार्ट करू शकता. मशरूम स्वच्छ धुवून झाले की एखाद्या चाळणीत काढून घ्यायचे, म्हणजे काय होईल त्याचं पाणी सगळं निथळून जाईल. आणि ह्या कट केलेल्या दांड्या आहे ना त्या वापरू शकतात, पण ह्या जरा जास्त फायबरच असतात. तुम्ही बघू शकता फायबर याच्यामध्ये भरपूर असते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही वापरा किंवा याचं सूप वगैरे तुम्ही तयार करू शकता किंवा बाहेर टाकून द्या किंवा झाडाला घालून देऊ शकता, त्याचं खत होतं. त्यानंतर मी इथे हे 4 टोमॅटो घेतले, छोटे होते म्हणून मी 4 घेतले, तुम्ही 2 घ्या. नंतर हे 3 कांदे घेतलेले आपण, एक थोडा मोठा आहे आणि 2 मीडियम आकाराचे आहे. नंतर एक शिमला घेतली या आकाराची, 2 हिरव्या मिरच्या आहे आणि 1 इंची आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. या आल्याची जी आहे ती वरची सालं काढून घ्यायची. आपण पहिल्यांदा भाज्याची कटिंग करून घेऊया. तर त्याच्यातला मी जो सगळ्यात मोठा कांदा होता ना तो इथे घेऊन घेतलेला आणि या कांद्याला आपण कापून घेऊ. हे जे वरचं असतं ना ते काढून टाकायचं, थोडंसं खायला ते रफ लागतं. कांद्याची सगळ्यात वरची जी सालं असतात ना ती पण काढून घ्यायची. मी असा एक उभा कट मारला आणि एक आडवा कट मारला आणि यातले जे आहे ना आपल्याला ह्या पाकळ्या अशा मोकळ्या करायच्या आहेत. त्या कांद्यामधल्या ह्या ज्या सगळ्यात वरच्या पाकळ्या असतात ना छोट्या छोट्या, त्या मी बाजूला काढल्या. त्यानंतर ही सिमला कट करून घेऊया. तर सिमलामधला पण जो बियाचा पोर्शन आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि ही सिमला पण आपण कांद्यासारखीच कट करून घेऊया. kadai masala काय आहे ना त्याच्यामध्ये कटिंग जे आहे ते प्रॉपर व्हायला पाहिजे. हँड चॉपर आहे, घाईत असेल तर हे चॉपर बरं पडतं. सो इथे कांद्याचे जे आहे ते उरलेले 2 कांदे होते ना, त्या कांद्याच्या जस्ट मी अशा मोठ्या मोठ्या फोडी करून फक्त या चॉपरमध्ये टाकून घेते. किंवा तुम्ही हा कांदा चाकू किंवा पावशी असते ना तर त्याच्या साहाय्याने पण कापून घेऊ शकता, कारण हा कांदा जो आहे ना तो आपल्याला फाईन कापायचा असतो. तर इथे जे आहे ते पेस्ट नाही करायचे, आपल्याला बारीक असा चॉप करून घ्यायचा आहे. सो इथे आपला कांदा जो आहे तो बारीक झालेला आहे, अगदी सेकंदात हे काम होतं आणि तुम्ही बघू शकता असा मस्त फाईन हा याच्यामध्ये चॉप होतो. या कांद्याला मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच पॉटमध्ये हे लसणाच्या पाकळ्या आहे, जवळपास 15 ते 16 पाकळ्या असतील. नंतर हे आलं आहे, मी असं त्याला छोटे छोटे त्याचे काप करून घेतलेले आणि ह्या 2 हिरव्या मिरच्या आणि याला पण आपण जाडसरच वाटून घेऊ. आणि हे पण आपलं छान बारीक झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एका प्लेटमध्ये काढून घेते. आता पुन्हा त्याच पॉटमध्ये आपले हे जे टोमॅटो आहे याला रफली फक्त मी 4 त्याचे काप करून घेते.
kadai masala म्हटलं की मला पहिल्यांदा प्रश्न पडला होता की हे kadai masala काय असतो कढईत. तर ठीक आहे, मला असं वाटलं हा कढईत केला जात असेल, पण नंतर कळलं की त्याच्यामध्ये जो मसाला आहे तो असा फाईन पेस्ट करून टाकला जात नाही, सगळे मसाले असे दरदरे ठेवले जातात आणि अशा दरदरे ठेवलेल्या मसाल्यापासून जी भाजी बनते, म्हणजे कढईमध्ये तर केल्याच जाते पण दरदरे मसाले वापरते आणि ती जी टेस्ट आहे मग त्याला kadai masala, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या अशा तयार केल्या. आता हे जे टोमॅटो आहे तर या टोमॅटोलाची पण आपण प्युरी नाही करणार आहे, कांद्याप्रमाणेच याला फाईन आपण असं बारीक करून घेऊ. आणि इथे आपले टोमॅटो पण बारीक करून झालेले आहे, म्हणजे मिनटाचं काम याच्यामध्ये ना सेकंदात होते. बघू शकता छान आपल्याला पाहिजे तसं टोमॅटो बारीक झाले याच्यामध्ये. इथे आपलं 3/4 प्रिपरेशन जे आहे ते झालेलं आहे. आता आपण काय करू ना, इथे मी कढई ठेवून घेतली आणि कढईमध्ये तेल घालूया. तर आपल्याला आपण कापून घेतलेले कांदे, टोमॅटो ते सगळं शिजवून घ्यायचं आहे. तर मी जवळपास इथे 3 टेबलस्पून तेल घालून घेते. इथे तेल जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, थोडं जास्तही घालू शकता आणि कमी करू शकता. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊया आणि जिऱ्याला छान फुलू द्यायचं आहे आपल्याला. तेलामध्ये असं जिरं छान फुललं की त्यानंतर हा बारीक चिरून घेतलेला कांदा आपण घालून घेऊ त्याच्यामध्ये आणि या कांद्याला छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. कांदा जो आहे तो सोनेरी रंगाचा होईपर्यंत थोडा वेळ जाणार आपल्याला, कारण तो इतक्या लवकर तर होणार नाही. तोपर्यंत तुम्ही बघू शकता की मी बाजूला एक पॅन ठेवलेली आहे. तर आपल्याला एक kadai masala, स्पेशल kadai masala असतो याचा आणि तो अगदी फ्रेश तयार करायचा वेळेवरती. तर त्याच्यासाठी 2 टीस्पून जे आहे ते अख्खे धणे घेतलेले, 1 टीस्पून जिरं आहे, म्हणजे पोहे खायचा जो चमचा आहे ना त्या चमच्याने हे मेजरमेंट घेतलेले. नंतर अर्धा चमचा सोप आहे आणि 1 टीस्पून जे आहे ते काळे मिरे आहे. त्याला आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. सोबत सोबत आपल्याला या कांद्याकडे पण लक्ष द्यायचं आहे. तिकडे जी मी फ्लेम आहे ती अगदी स्लिमवर ठेवलेली. तुम्ही बघू शकता कांदा जो आहे तो आपला होतो आहे छान, थोडा थोडा सोनेरी रंग जे आहे त्याला यायला सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळानंतर मी ह्या हिरव्या वेलची आहे 3 हे याच्यामध्ये टाकून घेते. सोबतच नाही टाकल्या, मी थोड्या नंतर टाकल्या. थोडंसं हाताने चेक करायचं, हाताला चांगलं गरम लागते आहे. आता आपण इथे गॅस जो आहे तो बंद करून देऊ आणि हे मसाले जे आहे ते बाजूला ठेवून देऊ, कारण याला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला कांदा जो आहे तो छान सोनेरी रंगावरती परतून झालेला आहे. आणि आपण आता त्याच्यामध्ये हे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेऊया. म्हणजे याचा पण एक कच्चेपणा निघून जाईपर्यंत याला परतवून घेऊ आपण तेलामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा धणे पावडर टाकून घेऊ, अर्धा चमचा जे आहे ते हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरचीचं पावडर. आणि या मिरची पावडरला आपण याच्यामध्ये शिजू द्यायचं आहे आपल्याला. शिजू म्हणजे ठसका लागेपर्यंत शिजू नाही द्यायचं आहे, एक हलकासा त्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आता ही प्युरी आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया.
आणि हे मिक्स करायचं. सो आता आपण या टोमॅटोचा पण एक कच्चेपणा चांगला निघू देऊ आणि या टोमॅटोला चांगलं त्याच्यामध्ये शिजवून घेऊ. त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. सो 1 चमचा छोट्या चमच्याने आणि हा पाव चमचा एवढं मीठ घालून घेते मी. तुम्ही चवीनुसार टाका मीठ त्याच्यामध्ये. हे मिक्स करून घेऊया. आणि आता इथे टोमॅटो शिजायला थोडा वेळ लागते, तोपर्यंत आपला मसाला तिकडे थंड झाला असेल तो आपण पाहूया. हे खडे मसाले थंड झाले आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून देऊ आणि याला पण आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आपण हे बारीक केलं तर तुम्ही बघू शकता. मी हे अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. आता ना त्याच्यामध्ये ह्या 1 चमचा म्हणजे 1 TSP जी आहे ती कसुरी मेथी आहे, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, अदरवाईज नाही टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि 1 चमचा जे आहे ते जाडसर जी मिरची असते ना, म्हणजे घरीच तयार केलेलं आपण ज्याला चिली फ्लेक्स म्हणतो ते आहे, ते टाकून घेऊ. आणि याला मी फक्त एकदा फिरवून घेते सगळ्यांना सोबत, म्हणजे सगळे मसाले कसे ना व्यवस्थित मिक्स होतात. जास्त वेळ फिरवायचं नाही आहे, 1 ते 2 राऊंड मारून घेते. आणि इथे आपला हा kadai masala पण तयार आहे. तुम्ही बघू शकता इथे आपल्या मसाल्याने जे आहे ते तेल सोडलं आहे. इथपर्यंत हा मसाला आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर थोडंसं पाणी घालूया, त्याच्यानंतर पाणी टाकायचं. तर खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण kadai masala जो आहे त्याच्यामध्ये असं ग्रेव्ही जी आहे ती थिकच राहते, खूप अशी पातळ ग्रेव्ही नाही राहत. जवळपास 1 वाटी मी पाणी घातलं असेल याच्यामध्ये. आता मी ही कढई जी आहे ते दुसऱ्या शेगडीवरती ठेवून देते आणि तिकडे गॅस जो आहे तो अगदी मी स्लिमवर ठेवलेला आहे. आता ही पॅन घेते, म्हणजे तुम्ही दुसरी कढई घ्या किंवा तवा पॅन घ्या, त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घेऊया. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे हे तेल आहे. तेलाला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. थोडंसं आपण इकडे पसरवून घेऊ हे तेल, म्हणजे सगळीकडे लागेल. तेल चांगलं गरम झालं की हे मशरूम आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि इथे गॅसची फ्लेम जी आहे ते एकदम हायवरतीच ठेवायची, लो गॅसवरती मशरूम नाही शिजवून घ्यायचे, कारण या मशरूमला जे आहे ना पाणी सुटतं खूप आणि ते आता श्रिंक होतील मशरूम. आता आपल्याला दिसतंय की वरपर्यंत आलेले, थोड्या वेळानंतर ते बसून जातील. तर ही प्रोसेस आपण हाय फ्लेमवरतीच करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या मशरूमला जे आहे ते किती पाणी सुटलेलं आहे बघा. इथे आपले मशरूम चांगल्यापैकी शिजलेले आहे, म्हणजे सॉफ्ट झालेले आहे. तर इथे तुमच्याकडे 2 ऑप्शन आहे. सुटलेलं पाणी जे आहे ना तुम्ही एकतर काढून घेऊ शकता, त्याचं सूप बनवू शकता, किंवा हे पूर्ण ग्रेव्हीमध्ये तुम्ही टाकू शकता. पण मी हे सगळं ग्रेव्हीमध्ये वापरणार आहे, कारण वाटली पाहिजे मशरूमची भाजी आहे खायला. त्याच्यामुळे आपण या पाण्यासहित मी आता हे त्या ग्रेव्हीमध्ये टाकून देते. हे बघा, आता बाजूला ठेवलेली ग्रेव्ही मी परत इकडे ठेवून दिली. हे सगळं मी याच्यामध्ये टाकून देते. याला मिक्स करून घेऊया.
आता मी परत ती कढई बाजूच्या शेगडीवरती ठेवून दिलेली आहे. आणि ते काय करायचं ना, त्याच कढईमध्ये मी आता थोडं तेल घालून घेते. तर ती ओलसर आहे थोडी, तर थोडंसं त्याचं पाणी जे आहे ते आटू द्यायचं. गॅस ऑनच आहे ते. परत मी छोटा 1.5 चमचा तेल घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि हा जो आपला कांदा आणि शिमला होती ना, ती आपण याच्यामध्ये आता टॉस करून घ्यायची आहे फक्त आपल्याला, आणि हाय फ्लेमवरतीच करायची आहे. आणि याच्यामधले जे छोटे छोटे तुकडे निघाले होते ना कांद्याचे, मी म्हटलं होतं की बाजूला काढा, तर ते मी परत बारीक कापून त्या याच्यामध्येच टाकून दिले होते, जे आपण बारीक कांदे कापले होते ना त्याच्यामध्ये, आणि ते भाजीमध्ये मी वापरलेले आहे. तुम्ही बघू शकता हलकेच याच्यावरती स्पॉट येणं सुरू झालेले आहे कांदा आणि शिमलावरती. बस आपल्याला एवढंच होऊ द्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मी अगदी स्लो करून देते आणि ही जी कढई आहे हे इकडे ठेवून देते आणि हे सगळं आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. येस, मस्त सुगंध येतोय. याला मिक्स करून घेऊया. Yes, perfect. आणि सगळ्यात शेवटी आपण हा तयार केलेला सगळा मसाला, कढई मसाला जो आहे मेन इन्ग्रेडियंट आपलं, त्याच्यामध्ये टाकून घेऊया. परत याला मिक्स करायचं. काय सुगंध येतोय, वाह, जबरदस्त. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की तुम्ही बघू शकता आपण मसाला घातला ना, मसाला घातल्यामुळे काय झालं, बरंच जे पाणी आहे ना मसाला ॲब्सॉर्ब करून घेतो, त्याच्यामुळे ग्रेव्ही जी आहे अशी आपली खूप जाणवत नाही आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून देऊया आणि फक्त 2 मिनिट जे आहे ते अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे आपले 2 मिनिट झालेले आहे, बघूया. येस, परफेक्ट. बघा किती मस्त टेम्पटिंग अगदी दिसते आहे, अगदी परफेक्ट झालेला आहे आणि सगळं आपला मसाला किती मस्त कोट झालेला आहे याला. आणि इथे आपलं परफेक्ट असं कढाई मशरूम जे आहे ते अगदी तयार आहे. सो तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान रेसिपी होते. आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.